कशाला हॅलो हॅलो करायला
हे पुढे घेतल्यावर वरचेच पुढं वर दिसते, दिसायचे नाही. काय व्हायला मग वरचेच खालच्या.
साऊंड चेक करा.
कुठे काशीद सरांना पाहिजे. एक मिनिट, एक मिनिट. आवाज चेक करून घ्या एकदा. सर,
मनोज दादा जरांगे पाटलांची लाईव्ह, मनोज दादा जरांगे पाटलांचं लाईव्ह सुरू होत आहे. पत्रकार परिषद काही मिनिटात सुरू होत आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत लाईव्ह शेअर करा. प्रत्येकापर्यंत निरोप गेला पाहिजे. प्रत्येकापर्यंत बातमी, प्रत्येक ग्रुपमध्ये, प्रत्येक मराठ्यामध्ये हा निरोप गेलाच पाहिजे. ही लाईव्ह जास्तीत जास्त लोकांपर्यंत लागलीच तात्काळ शेअर करा, लगेच लगेच.
हा हा
जिम्मेदारीनं सांगतोय, प्रत्येकापर्यंत हा लाईव्ह शेअर करा अर्जंटमध्ये. प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपला, प्रत्येक मेसेंजरला, प्रत्येक मित्राला, प्रत्येक मराठ्याला. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. अंतरवाली सराटीमध्ये जरांगे पाटील सगळं जाहीर करणार पुराव्यासकट. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष ह्या मीडियाकडे आहे. पाटील आज सगळंच उघडं पाडणार, सर्वच बोलणार, सगळंच बोलणार. काही क्षणात सगळं उघडं पडणार. कोण आहे तो मोठा नेता ज्यानं षडयंत्र केलं संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना मारण्याचं, यांच्या अन्नात विष देण्याचं. प्रत्येक माणसापर्यंत लाईव्ह शेअर झालंच पाहिजे. लहान मोठा, तरुण म्हातारा, गरीब श्रीमंत, शेतकरी, बिझनेसमॅन, प्रत्येक मराठ्यापर्यंत लाईव्ह शेअर झाला पाहिजे आत्ताच्या आत्ता. प्रत्येकानं जिम्मेदारीनं लाईव्ह स्टेटस ठेवा, लाईव्ह शेअर करा, प्रत्येक ग्रुपला शेअर करा, प्रत्येक माणसाला शेअर करा.
मग तेच सांगू लागलो तुम्हाला, तुम्ही ऐकत नाही.
अरे सरळ गोष्ट आहे, एक लिंक द्या कोणाची.
नाही ऐकत
नाही,
दोन लिंक
दोन लिंक द्या जास्तीत जास्त.
तर होतंय असं
कोणाच्या लाईव्ह येतो.
ठीक आहे, आता ऐका, लाईव्हचा वेळ चालला बरं का.
आवळे पाटील इथे या, इथं इथं लावा मग.
तुमचा आहे येऊन. हा, लिंक कोणाची आहे? नाही, बाकीचे लिंक बंद करा, एक दोन लिंक द्या फक्त.
लाईव्ह बघताना लक्षात येत आहे, फक्त मराठी नाही तर महाराष्ट्रातील प्रत्येक माणूस या लाईव्ह आलेला आहे पाहण्यासाठी. प्रत्येक जातीचा माणूस आलेला आहे की कोण आहे तो भामटा मादरचोद.
हा, योगेश, योगेश आवाज क्लिअर आहे का तो? एक मिनिट, एक मिनिट.
कोणता काढायचा? ए भाऊ, कोणता काढ?
एक मिनिट सर.
जरा मागे घ्या ना, जरा मागे घ्या ना, मागे घ्या ना जरा थोडस, थोडं मागे घ्या.
जमलं का?
चालू आहे, आपली पण चालू आहे हो.
आपली चांगली का?
हा, चालू आहे, व्यवस्थित चालू आहे.
काही क्षणात महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा गौप्यस्फोट, संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना मारण्याचा, त्यांच्या अन्नात विष टाकण्याचा प्रयत्न कोणी केला? कोण आहे तो मोठा नेता परळीचा ज्यांनी संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटलांची दिली सुपारी?
जागा कुठे आहे? जागा कुठे आहे?
पुराव्या सकट सगळं उघडं होणार आता.
ठेव, मला काय अडचण नाही.
बांधवांनो, प्रत्येक मराठ्याला ही बातमी कळलीच पाहिजे. प्रत्येकापर्यंत हा लाईव्ह गेलाच पाहिजे. सगळ्यांना दिसलं पाहिजे, सगळ्यांना कळलं पाहिजे कोण आहे तो भामटा. लाईव्ह सगळ्यांपर्यंत शेअर करा.
चालू ना राव, तुम्ही जुनं बघताय वाटतं. कुठेतरी फ्रिक्वेन्सी
ते सगळे भिंगुटे असल्यामुळं गोंधळ होतो. एक ते दोन भिंगुटे पाहिजे फक्त. पहा ते भिंगुटे आता फक्त गळ्याला लागायचे बाकी येत आता ते.
पाटील.
नंतर
नाही नाही,
टाकले, टाकले, योगेश टाकले. मी आता बंद केलं माझा मोबाईल.
खर खर आवाज कोणाचा आहे?
बरोबर, तुला लिंक टाकले बघ योगेश. ओके.
आणि महाराष्ट्र शांत नाही बसणार जेव्हा कळेल कोण आहे तो.
जेव्हा बोलणार तेव्हा ते येत नाही आवाज.
खर खर आवाज काढूनच टाका ती लिंक कोणाची ती.
नाही ना, बोलल्यावर क्लिअर होतं ते. रिकामा असल्यावर खरं येऊ राहिलं फक्त आवाज.
बर.
बोलताना व्यवस्थित होतं, व्यवस्थित होऊन जातं.
पलीकडे नाही, पलीकडून जा बरं तुम्ही. साईडला व्हा ना.
आज संपूर्ण महाराष्ट्रात आपले मराठा सेवकांचे ग्रुप आहेत. प्रत्येक मराठा सेवकाच्या ग्रुपला, प्रत्येक तालुक्याच्या ग्रुपला, प्रत्येक जिल्ह्याच्या ग्रुपला, प्रत्येक मराठ्याच्या ग्रुपला हे लाईव्ह शेअर झालं पाहिजे.
काय
थांब ना, एकच मिनिट थांब ना, 2 मिनिट. कोण गडबड करू राहिलो? झालं ना तो वाद करून पाहिलं ना मी.
उचललेले आहे सर्वांनी.
रे मावने रे.
2च मिनिट. सर, फ्रेम उचला ना जालना. हो, लक्ष्मण सोळुंके. लवकर उचला. जरांगे पाटील पीसी लवकर उचला. पीसी सुरू होती.
रेकॉर्डला कोणी ठेवलं?
हे सुधाकर सर.
ऑन आहे हो, ऑन आहे ना यार. तुम्ही प्रत्येक वेळेस ऑन नाही म्हणता. रेंज आहे, फुल रेंज.
माहीत नाही आज नंतर काय निर्णय होईल. त्या नेत्याचं नाव कळाल्यावर मराठ्यांची रिॲक्शन काय असेल? मराठे पुन्हा त्याला रस्त्यावर फिरू देतील का नाही? गावात सोडा, रस्त्यावर फिरू देतील का नाही?
आता आता ऑन केला बघा. अरे ऑन केला ना सर.
फक्त एकदा नाव कळावं, कोणी जरांगे पाटलाला मारण्याचा कट रचला.
ए खाली बसा, बसा खाली सगळेजण, बसा बसा बसा.
बसा खाली, बसा.
हा ए थांबा.
आता
तक्रार करण्यात आली होती, त्या संदर्भात तुम्ही पत्रकार परिषद काय सांगाल तुम्ही?
लिंक टाकली, ती लिंक उचला म्हणा. मग थांबा 2 मिनिट, 2 मिनिट थांब ना यार.
सगळ्यांना नमस्कार.
2 मिनिट फक्त.
लाईव्ह उचललेली सर टीव्हीवर पाटील सर. आणि
थांब ना 2 मिनिट यार. तू कुठे डेस्कला आहे का?
आपण
थांब ना 2 मिनिट.
कालच्या घडलेल्या प्रकाराबद्दल आपण आज पत्रकार परिषद घेऊन माझ्या गोरगरीब समाजापर्यंत मला हा खरा मेसेज देणं गरजेचं होतं.
बोला. मी फेसबुक लिंक दिली, मी उचला ती.
आणि याला मात्र सगळ्या बांधवांनी, विशेष करून मी कालच सांगितलं होतं की ज्यावेळेस ही बातमी आली चॅनलवरती त्यावेळेस मी सगळ्यात अगोदर आवाहन केलं होतं मराठा समाजाला की आपण शांत राहायचं. आजही सुरुवात करताना मी अगोदर मराठा समाजाला हात जोडून आवाहन करतो, विनंती करतो की तुम्ही शांत राहा.
तुम्ही शांततेने घ्या. साधे साधे कामं तुम्ही करायचे समाजानं, अवघड कामं करायला मी आहे ना. तुम्ही मी आहे तोपर्यंत टेन्शन घ्यायचं नाही. माझ्या हात जोडून मराठा समाजाला विनंती, कारण मी जे सांगणार आहे हे खूप सगळ्या क्षेत्रासाठी खूप महत्वाचं आहे. याच्यातून सगळेच जागे होणार आहेत आता. म्हणून माझं मराठा समाजाला पुन्हा एकदा आव्हान आहे की तुम्ही फक्त शांत राहायचं. ज्या घटना करून घेणार आहे त्यांनी केलेल्या घटना आतापर्यंत कोणालाही माहीत झालेल्या नाही. पुढं काय, त्याच्यामुळं आपण बाप ठरलो की यांचं करायच्या अगोदरच सगळं उघडं पडलं, सगळं भांडं फुटलं. आपले सुद्धा हात तर एक शब्द देतो मी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून, कारण आजचा विषय खूप गंभीर आहे. सगळ्यांनी सावध पवित्रा घेणं गरजेचं आहे, सतर्क राहणं गरजेचं आहे आणि हुशार होणं गरजेचं आहे. म्हणून सांगतो, मराठा समाजाने शांत यासाठी राहायचंय. मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तुम्हाला टेन्शन नाही. मी मेल्यावर तुम्हाला काय करायचं ते का, पण मी आहे तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी शांत राहायचंय. आपण हे सिद्ध करून दिले. करण्याच्या अगोदरच आपण सगळे त्यांचे डाव उघडे पाडलेले. माझ्या समाजासाठी मी लढायला खंबीर आहे. आपण सावध नाही आहेत याचा अर्थ असा, आपण सतर्क नसतो, सावध नसतो तर समाजाला जे आतापर्यंत मिळालं आरक्षणाच्या विषयातून ते मिळालं नसतं. तुम्ही पण सावध आहे समाज, मी पण सावध आहे. आपण बेसावध असतो तर ही घटना घडून गेली असती. हे मराठा समाजाने समजून घ्या. म्हणून तुम्हाला म्हणतो तुम्ही शांत राहा. तुम्हाला एक शब्द देतोय आज मराठा समाजाला, ही नायनाट तर होणार सगळा, त्याचं काय दुमत नाही, हे कोणी पण असो. फक्त एक शब्द देतो, तुम्ही फक्त शांत राहा. त्या निमित्ताने एक शब्द देतो तुम्हाला, तुम्ही हसला पाहिजेत असं काम करून दाखवा. सगळा महाराष्ट्र म्हणून आता सुखाचे दिवस आले हो. जिल्हा म्हणन, गाव म्हणन, आता सुखी हो. समजून घ्या मला काय म्हणायचंय ती. आपण बोलताना म्हणतो ना, साडेसाती गेली हो गावची, राज्याची, जिल्ह्याची. तसं तुम्ही फक्त शांत राहा, म्हणजे मला बरोबर सुखाचे दिवस आणता येतील तुम्हाला. म्हणजे तो शब्द म्हणायला तुम्हाला, आपण बोलताना नाही म्हणत का गावात खेड्यात आईला लय घाण होती हो आई, तसा तुमचा आनंदाचा सुखाचा दिवस राज्याचा, जिल्ह्याचा, गावाचा आम्ही नक्की आणू, हे नायनाट नक्की करू. म्हणून तुम्ही शांत राहा. माझी मराठा समाजाला हात जोडून विनंती आहे. याच्याच बरोबर दुसरं मला सांगायचंय आणि नंतर मी सुरुवात करणार आहे. मी अपेक्षा धरणार आहे की मराठा समाज शांत राहणार. मराठा समाजाला या राज्यातल्या माझं हे दुसरं सांगणं आहे, जेवढे मराठा समाजाचे राज्यातले नेते आहेत त्यांनी हा विषय सिरियस घ्या. भले ओबीसीचे पण नेते असतील, हिंदू मुस्लिमांचे पण असतील, यांनी हा विषय सिरियस घ्या. मराठा समाजाच्या संघटना असतील, स्वयंसेवक असतील, मराठा सेवक असतील, यांनी हा विषय फक्त सिरियस घ्या. वेळ तुमच्याबरोबर पण येणार, त्यावेळेस माझ्यावरती आज वेळ आली म्हणून तुम्ही मजा बघायची आणि तुमच्यावर वेळ आल्यावर आम्ही मजा बघायची हे नको. कारण एवढं मॅटर सिरियस सगळ्यांनी घ्या. तुमचे माझे मतभेद असतील नसतील, विरोधात जाऊन भाषण करणारा परवडला, एखादा प्रेस घेऊन आपल्या विरोधात आंदोलन करणारा परवडला, परंतु एखाद्याच्या जीवावरतीच उठायचं कोणाचं तरी ऐकून करणारापेक्षा करून घेणारालाच मी सगळ्यात जास्त तोच महत्वाचा धरणार. म्हणून माझ्या समाजातल्या सगळ्या राजकीय नेत्यांना, सगळे आले त्याच्यात, आमदार असतील, मंत्री असतील, माजी असतील, आजी असतील, फार सरपंचापासून, नगरसेवकापासून, नगराध्यक्षापासून जे काय जेवढे असतील मराठ्यांचे तेवढ्यांनाही सांगतो, सहज घेऊ नका विषय. आज माझ्यावर बेतली, उद्या तुमच्यावर बेतू शकते. त्यामुळे ही घटना गांभीर्यानं घ्या. सगळ्याच संघटना मराठ्यांच्या पासून सगळ्यांनी एक जीवानं आपली प्रेस ऐकल्याच्या नंतर सुद्धा तुम्ही सगळ्यांनी शांत राहा. मी खूप सतर्क आहे, सावध आहे. सावध नसतो तर यांचा बाप मी ठरलो नसतो. त्याच्यामुळे तुम्ही कसलं टेन्शन घेऊ नका. यांचे पाठ पुरवायला मी खंबीर आहे. तुम्हाला सुखाचा दिवस आणतो. तुम्ही एक ना एक दिवस हसणार आणि असं म्हणणार, सुखाचे दिवस आले हो राज्याला, जिल्ह्याला, गावाला. उदाहरण म्हणून देतो, पुन्हा तिथं चालू मी. आपल्यात म्हणतात लयच घाण होती साडेसाती, गेली हो सुखा, गाव सुखाने जगायला लागलं. तसं राज्य सुखानं जगल हे तुम्ही शांत पाहिजेत मराठा समाज ऐकल्याच्या नंतर सुद्धा.
पाटील, तुम्ही
आता.